उ ळ हो ळ क र स र का र यांचे आहे.
हे देऊळ होळकर यांचे आहे.
हे देऊळ होळकर सरकार यांचे आहे.
मित्रांनो, हा दगड आहे आणि एक लक्षात घ्या, थोडंसं कॅमेरा पुढे घ्या आजोबा, थोडंसं इथं. ह्या आजोबाचं वय बघा, हे सांगतात याचा अर्थ काय, त्यांना संदर्भ माहीत आहेत. कॅमेरामॅन थोडंसं झूम. तर सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, अं, मौखिक परंपरेनुसार बोलून चालत नाही. तर एखाद्या दहावीत एखादा मुलगा दहावीत अकरावीला जायचं असेल, त्याला जर कास्ट सर्टिफिकेट आणि हे जर काढ असेल तरी त्या तहसीलदार ऑफिसला दहा वेळा हेलपाटा घालावा लागतो, तेव्हा ते निघतं.
हा हा
आणि ह्या आजोबाने तर इतिहासकालीन संदर्भ,
सायकलवर जा गेलोय काय काय वेळेला हो फलटणला.
हा. मी माणूस हौशी आहे मित्रांनो. आजोबा मित्रांनो नमस्कार. आज आपण राजे सुभेदार मल्हारराव होळकर यांचं जन्मगाव सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील मुरुम इतिहासामध्ये इंटरनेटवरती तुम्हाला बऱ्याचदा जेजुरीजवळ त्यांचा जन्म झाला असा संदर्भ आढळतो, पण तसं नाही. आपल्यासोबत शिक्षकही आहेत आणि हे जे होळकर इथं राहत होते, इथं जन्म आहे, हे ज्यांनी सगळं शोधून काढलं ते आजोबा, त्यांचा ऐन उमेदीतला एक तुम्हाला फोटो दाखवतो, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल की हे कुठे गेला तो तुमचा आजोबा फोटो यातला.
आणि आहे.
थांबा थांबा, कॅमेरा पण सुरू राहू द्या, थोडं झूम करा.
नाही नाही
थांबा थांबा, गड आजोबांचा हात थरथरतात आहे मित्रांनो, बरंच वय झालंय. ते एकोणीसशे शहात्तर ना तेव्हापासून हे करताय.
हा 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 हा
मी तुम्हाला यांचा आजोबाचा एक फोटो दाखवतो की अं, सुरुवातीलाच आहे का
ह्याच्यानंतर
कॅमेरामॅन, हे बघा, हे बघा, हा जो फोटो आहे ते या आजोबांचा आहे. आणि हा महाराज होळकर इंदोर स्टेट यांचे जागेत शिवशक्ती तरुण मंडळ मुरुम एकोणीसशे शहात्तर सुभेदार मल्हारराव होळकर या पवित्र जन्मभूमीत सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मुरुम संस्थापक श्री राजाराम बुगाजी बोंद्रे हे यांचं नाव आहे. श्री राजाराम बुगाजी बोंद्रे म्हणजे एकोणीसशे शहात्तर पासून तुम्ही इथं गणेश उत्सव करताय.
हा हा
गणेश उत्सव म्हणजे काय, समूहाला एकत्रित करण्याचा खूप चांगला मार्ग आहे, लोक एकत्रित येतात त्या निमित्तानं.
हा हा हा
बरं, आता कॅमेरामॅन थोडंसं पुढे या, मला तुम्ही जो पहिल्यांदा इतिहास दाखवत होता तो कुठला इतिहास हे बघा. हा सांगा, तुम्हीच सांगा.
हे त्यांचं मूळ ठिकाण. माझे पूर्वज पानिपतमध्ये शहीद झाल्यामुळं मला पूर्वजांच्याकडून काहीतरी म्हणजे आपल्या घराण्याची माहिती मिळाली की असं असं झालं, त्यांच्याबरोबर आपला पूर्वज होता, हे ठाम मला कळाल्यामुळं मी ह्या मार्गाला लागलो.
बर बर बर,
मला इथली सगळी त्यांची जमीन कुठं आहे, काय कुठं आहे,
इथं कुठं कुठं आहे मला जरा वाचून दाखवा की तुम्ही मला जरा.
हा
हे बघा, काय ही
आता हे
होळ व काय
मग आता वाज दिसाय कमी आहे जमा.
बघा, नाही स्थानिक पाटलांस योग्य मोबदला देव.
हा थांबा, मी मी वाचून दाखवतो.
हा
होळ या गावी मल्हार मल्हार मल्हारजींचा जन्म झाला.
मराठेशाहीचा मराठेशाहीचा अभिमान.
हा हा मराठीशाहीचा अभिमान बाळगण्यास व स्थानाबद्दल आदर असणे साहजिकच आहे.
हा
फलटण संस्थानिकाच्या ताब्यातील ही जागा स्थानिक पाटील पाटलास योग्य मोबदला देऊन श्री असौ मातोश्री हिराबाई महाराणी साहेबांनी खरेदी करून या जागेस हा कंपाऊंड वगैरे घालून तेथे तस्बिरीची स्थापना केली.
कंपाऊंड.
सदर जागा नंतर जेजुरी येथील होळकर ट्रस्टच्या मॅनेजरच्या मॅनेजरच्या सुपूर्त केली. श्रीमंत होळकर सरकारचे वंशपरंपरापासून खाली लिहिल्याप्रमाणे चॅरिटेबल डिपार्टमेंटाकडून व्यवस्था वा चालू आहे.
एक मिनिट तुम्हाला थांबवतो मी.
संदर्भात हां
येस येस, हे सगळं खाली लिहिलंय मित्रांनो. हा बराच संदर्भ आहे त्यांच्या वय.
हां
आता वय किती आहे तुमचं?
अष्ट्याहत्तर.
अष्ट्याहत्तर वय आहे मित्रांनो. फार त्यांनी झगडलेत. हे बघा, हे सगळे, हे बघा, जमिनींचे सातबारा ह्या माणसानं गोळा केलेत.
हे त्यांचे जमिनीचे सातबारा हे आणि दोन हजार चार साली हे हे त्याच्यावर शिक्का आहेत.
शिकायत. हा, हे बघा पुढं हे विषय काय
हा, आणि ही गावाची माहिती. आणि मी मला काय मी तिथपर्यंत कसा गेलो की हेच मल्हाररावचं खरं जन्मस्थळ आहे, त्याचे हे सगळे पुरावे आणि माझा मनोगत या गावाचं काय असणारा इतिहास हे ह्याच्यात नमूद केलेला आहे.
ठिकाण. हा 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 बघा, मी दाखवतो. या शब्दामागे खूप जुना इतिहास सामावला सामावला होता. मी वरील मान्यवरांना सोबत घेऊन नीरा नदीकाठी स्मशानभूमी शेजारी असलेल्या पुरातन भग भग भग्न शिवमंदिर त्या ठिकाणी असलेला पुरातन मोठा शिव शि शिलेवरील शिलालेख दाखविला.
हा, शिव ते त्यांचं होतं.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता हे सगळा खूप मोठा इतिहास आहे आणि हे पुस्तक तुम्ही बघताय का, हे लायब्ररीत असतं ना, आता जे ग्रंथपाल किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्या लक्षात येईल हे पुस्तक आणि हे बाइंडिंग आणि हे कशा पद्धतीने आहे. सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, या आजोबांनी हे पहिल्यांदा शोधून काढलं किंवा त्यांनी संदर्भ गोळा केले.
हा हा
नुसतं आहे म्हणण्याला अर्थ नसतो, डॉक्युमेंट
नुसता संदर्भ ऐकून घ्या, नुसता संदर्भ नाही तर ही जागा पवित्र आहे ही मला माहिती असल्यामुळं शहात्तर सालापासून या जागेचं पावित्र्य राखलंय.
राख. बरं, आता तुम्ही म्हणाल की या वयोवृद्ध व्यक्तीला संदर्भ कसा लागला घेत, यांचे पूर्वज हे पानिपतच्या लढाईत होते, मग तिथून म्हणजे आजोबा वगैरे ह्यांच्याकडून ती माहिती मुखप्रचार ज्याला आपण म्हणतो तशी आली.
हा, लढाईत होते. हा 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 म्हणतो.
आणि मित्रांनो ते त्यांच्या लक्षात आले की बाबा येस, इथं मल्हारराव होळकरांचा जन्मगाव आहे.
अहो त्यांचं ते ब, ब, काय राजचिन्ह तिथं आहे, ते पूर्वीच्या इमारतीतलं होतं, ती मी ग-
त्यास हा
पडकी इमारत
घरी ठेवली आणि परत ही बांधून झालं की बरोबर दर्शनी भागात ते परत बसवलं.
बर, मी त्याच्यावरती हा हा इंदोर स्टेटचं
हा इंदोर स्टेटचं ते त्यांचं राजचिन्ह आहे.
पूर्वी दगडी इमारत होती जुन्या काळात, तिची पडझड झाली आणि मग नंतर यांनी ते सगळं ते
दगडी इमारत. बर बर हा
हा हे ते उभं केलं
दुरुस्त केलं, म्हणून आता ती इमारत राहिली आणि ती ही वास्तू पण राहिली.
असं.
असं त्याचा
हा असं. मित्रांनो या सरांची पण आपण एक खूप छान बाईट घेतली इतिहासाबद्दल, ते पण बघा तुम्ही
इथं इथं त्यांचं एक सटवाईचं मंदिर आहे.
पाठीमागे.
हा आणि त्यांनीच बांधलेलं आणि ते महादेवाचं मंदिर त्यांनीच बांधलेलं.
बर बर, चला आपल्याला दाखवा मंदिर.
चला.
या कॅमेरामॅन थोडस पुढे या, पुढे या.
त्यांची त्यांची जी जागा साधारणतः तो उल्लेख एकशे एकोणीसशे एकर काहीतरी आसपास आहे.
हा हा हा
तर एक सात आठ वर्षापूर्वी जेव्हा हे महोत्सव समितीच्या लक्षात आलं तेव्हा याच्यामध्ये क्रीडानगरी व्हावी आणि या क्रीडानगरीला सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांचं नाव द्यावं आणि त्यांच्या नावानं त्यांच्या या त्याच्यामध्ये क्रीडानगरी व्हावी असं एक साधारणतः मागणी या जी संयोजन समिती, खरं म्हणजे यामध्ये एक महत्त्वाचा मोलाचा वाटा या संयोजन समितीमध्ये ती म्हणजे अखिल भारतीय धनगर समाज विकास संस्था, तर त्यांचं एक
दिस हा बर हा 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 त्यांचं पण. आता मित्रांनो एकच मिनिट तुम्हाला थांबवतो मी. मगाशी तुम्ही या आजोबांनी जो सटवाईच्या मंदिराचा उल्लेख केला तर हेच ते मंदिर आहे.
हा
कॅमेरामॅन थोडे या मंदिराकडेच दाखवा. हा, हे मंदिर कधीच आहे?
अठराशे एकोणनव्वद सालचं त्याच्यावर सनावळी लिहिलेली आहे.
आठ कुठेशी लिहिल्या?
तो ले शिलालेखचा दगड आहे तो इथं मी ठेवलाय जपून.
बर, ह्याच्यावर लिहिलेलं आहे.
हा
कॅमेरामॅन थोडस पुढे घ्या, या तुम्ही पुढे.
हा
कॅमेरामॅन या पुढे, लोकांना दिसू द्या. या तुम्ही पुढे घ्या, बघा हे पूर्ण कॅप्चर करा. घ्या तुम्ही पुढे. हे बघा ह्याच्यावर हे ही लिहिलंय का खाली?
हा एकोणनव्वद
अठराशे किती? अठराशे एकोणनव्वद ला हे बांधलेलं आहे मित्रांनो.
बांधलेलं आहे. आणि हे जे मंदिर पडलं होतं, पडल्यानंतर अशा तीन दगडी होत्या, त्या दगडीपैकी एक दगड आत बांधकामात गेली, दुसरी दगड हिथं आहे.
हे हे बर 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 इकडं थोडं बर, हा दगड कॅमेरामॅन झूम करा, पूर्ण झूम करा.
बघा हे हे दे उ ळ हो ळ क र स र का र यांचे आ हे
हे किती? हे देऊळ होळकर यांचे आहे.
होळकर सरकार
हे देऊळ होळकर सरकार यांचे आहे.
आहे.
मित्रांनो हा दगड आहे आणि एक लक्षात घ्या, थोडस कॅमेरा पुढे घ्या आजोबा, थोडस ह्या आजोबाचं वय बघा, हे सांगतात याचा अर्थ काय, त्यांना संदर्भ माहीत आहेत. आणि हे त्यांनी पुस्तक हे तर बाइंडिंग करून लक्षात येते.
नाही नाही म्हणजे कसं आहे की ज्याचं जळतं ना त्याला कळतं. आमच्यातला मुख्य माणूस पूर्वज गेला त्यावेळेला काय आपत्ती आली असेल आमच्या घराण्यावरती त्यांनाच माहिती, तो काय सांगेल.
हा हा
पण ते दुःख माझ्यापर्यंत बाबा असं असं झालं होतं.
तुम्हाला तुमच्या आजोबांनी सांगितलं का वडील?
आजोबांनी सांगितलं, आजोबांना त्यांच्या वा- पूर्वजांनी सांगितलं असेल, असं आजोबापासून वडिलापासून माझ्यापर्यंत ते सगळं आलं. आणि ते मी सगळं लिहून मग टायपिंग करून त्यांचं सगळं सातबारा, राहण्याचं ठिकाण, असणारे शिलालेख हे सगळे अं, म- गोळा करून मग महाराष्ट्र शासनाला ते सुपूर्त केले.
हा हा सुपूर्द केलं. हे नकाशे वगैरे.
नकाशे त्यांची जमीन आहे ना, ते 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 सलग जमीन आहे, त्यासाठी ते नकाशा आहे गावचा.
हे बघा, कॅमेरामॅन थोडंसं झूम. तर सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, अं, मौखिक परंपरेनुसार बोलून चालत नाही, तर त्याला ऐतिहासिक संदर्भ द्यावा लागतो.
आणि विशेष सांगतो, ह्याला मी कोणालाही पैसा मागितला नाही. हा, मी आपल्या एकट्याने हे केलं.
हा, तुम्ही तुमच्या
मी जसा असा शेतकरी बी आहे आणि मेकॅनिक बी आहे. मी मला एका गुऱ्हाळाचं काम आलं कर्नाटकमध्ये, अकरा चोरवानाचं गुऱ्हाळ जम्बो क्रेशर बसवायचा होता. मला तिथं वीस हजार रुपये मिळाले. मग मी गरीबच होतो म्हणजे, आणि मग ती पैसे मी ह्यालाच घालवले.
हे सगळं गोळा
हा हा हे सगळं म्हणजे गोळा करायला हे कागद.
कागद.
अहो एका हात हयाल पाट्यात ती जमल का?
अहो साधा सातबारा आणि म्हणजे एखाद्या दहावीत एखादा मुलगा दहावीत अकरावीला जायचं असेल, त्याला जर कास्ट सर्टिफिकेट आणि हे जर कार्ड असेल तरी त्या तहसीलदार ऑफिसला दहा वेळा हेलपाटा घाला तर तेव्हा ते निघतं.
हा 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 हा
आणि ह्या आजोबाने तर इतिहासकालीन संदर्भ,
सायकलवर जा गेलोय काय काय वेळेला हो फलटणला.
हा मी माणूस हौशी आहे मित्रांनो, आजोबाच्या वयाच्या असा हरवणारी माणूस असला पाहिजे, त्याशिवाय ते आपलेपणा टिकत नाही. आजोबा तुम्ही वेळ दिला, तुम्ही आम्हाला बोलला, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या संदर्भातले दोन ते तीन व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते दोन्हीही बघा बघा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.